मम्मी आहे इकडं, इकडं पप्पा आहे, इकडं काम चालू आहे, हे इकडे काम चालू आहे. असं हे म्हणलं ना तुम्हाला, हे दाखवलं ना मी, हे बघा कसलं डेंजर आहे नाही. हे याचं आहे, धुतलं की निघून जातं ते.
त्याला मोठ्याच पट्ट्या पाहिजे, बारीक झाल्या पट्ट्या.
पण का हे एवढं मोठं काम आहे आज आलेलं, हे शाळेचं काम आहे. तुम्हाला दाखवू का मी? हे बघा,
सटकलं तर बुका असे खपकन निघत.
TC आहे, TC. हे देखो TC book आहे, TC book. TC बुकाचं काम आलेलं आहे बघा. 1, 2 आणि मी तिसरा. मी दिसतच नाही जावा तावा. मी तिसरा. मम्मी ती बघा, पप्पा लगेच कशी खळच्या हात दाखवते आहे का ते बघा. लाव हे चिटकलं, हे याला बसायला नाही, पट्टी छोटी झाली. दुसरं लावतो आहे का नाही?
लावली नाही मी.
हा बारीक बारीक पडलं ते. चला आता भेटू तुम्हाला थोड्या वेळाने. हे बघा मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि तुम्ही म्हणसान झोपलो कोण मी, तर एकदम जाम आले आले असं बॅक पेन सुरू झालं आणि थोडासा त्रास झाला.
ते व्हिडिओ चालू आहे. दिवसभर काम करा आणि रोजचं तुमचं चालू होऊन जाते.
रोजचं चालू होतं म्हणजे
म्हणजे उद्यापासून सकाळी लवकर उठायचं, सकाळी उठायचं, जेवण बनवायचं, जेवण सगळ्यांनी सोबत करायचं.
मी लवकरच उठतो. कोण जेवण बनवायचं? मी.
शिवानीने बनवायचं जेवण, तिला सांगून ठेवायचं आधीच.
मग मग मी म्हणजे मला सांगायला लागली हा, ती शिवणला बोल ना तू ते जेवण बनवायचं का काय करायचं.
हा, मग ती आता चक्कर मारायला गेली.
मग मग तू तिला सांग ना, मला कशाला सांगते?
तिला सांग ना, म्हणजे
मग तू तिला बी बोलू शकते.
मी जर बोलले ना तर लई वाढन, माहिती का?
वाढन तर काय, तू तिला सांगू शकते ना बिंदास.
काय सांगू शकते?
मग दरवेळेस मला बोलायची गरज आहे मित्र? मी आता जस्ट कामावून येऊन चुकलो, तुम्हाला माहिती आहे. आता पुढे व्हिडिओ तुम्हाला ते बघितलंय ना, मी आता येऊन झोप जरसं तिथं पडलो, मोबाईल हातात घेतला की सारखं सुरू होतं, मोबाईल का धरतो, मोबाईल का बघायला लागलाय, मोबाईलचं काय आहे, याचं काय आहे, त्याचं काय आहे.
मग मी बी थकलेली आहे ना.
म्हणजे मी काय सारखं ऐकतच राहायचं का?
मला टेन्शन द्यायचं नाही, मला टेन्शन द्यायचं नाही, माझ्या डोक्याला ताण होतो तुमचा.
मग ताण होतो म्हणजे इथं मी ऐकत बसायचं सगळ्याचं. ती शिवानी त्रास देते, आपलं त्रास देते ते वेगळंच. तू बी चालू कर.
हे काय लहान लेकरासारखं तिचे कान टोचले म्हणजे काय लई मोठी गोष्ट झाली.
मग मग कान टोचले म्हणजे
मग कान लहान 4 महिन्याचं लेकरू असताना त्याचे कान टोचते, ते रडत नाही 2-4 दिवस, एका दिवसातच गपचूप बसून जातो.
मग असं थोडे, तसं थोडी असतं. अरे पण आता दुखत असन, आता थंडीचे दिवस आहे, थंडीमध्ये जरा लागत असून गार त्याला, मग कानाला हवा लागत असून.
एवढं बी नाजूक कोणी नाही राहा ना.
मग आता हाही नाजूक तर काय करणार आहे आता.
ती काय फॉरेनची आणलेली आहे का काय ओरडून जेवण करायचं नाही.
फॉरेनचीच आहे आता ती काय आहे. मग तिचं लय अवघड परिस्थिती तुम्हाला सांगतो.
हं?
आता माझा मूड ऑफ झालता थोड्या वेळा पहिले आणि मम्मीने आता डबल मूड ऑफ केला माझा.
काय मम्मीने मूड ऑफ केला?
मग मग मला बोलायची गरजच नाही ना, पण तू मला कशामुळे बोलती?
तेव्हा घरामध्ये शिस्त ठेवा जरा.
मग मी काय करू शकतो?
बोलत नाही याचा फायदा घेऊ नका.
मी काम करतो मित्रांनो, काम केल्यानंतर मला थकवा येतो, मी झोपतो डायरेक्ट, मला सुधरत नाही काय करतोय ते. आणि सारखं सारखं झालं की मग
बोलत नाही याचा फायदा घेऊ नका.
काय बोललो मी?
मी सीधा घराच्या बाहेर काढून देईन तुम्हाला दोघाला बी.
अरे पण विषयच नाही ना काही.
उठून बस तू, झोपू नको आशावानी, उठून बस.
हा. अरे पण मला समजतं ना, एवढी गोष्ट तेवढी कळती ना मला. सारखं मला बोलून चालणार आहे मित्रांनो? मी काय सकाळचा गुत्ता घेत थोडी घेतला, ऐकून घ्या, सारखं सारखं ऐकत लहानपणीपासून मला सगळं.
तुला बोलणार नाही तर कुणाला बोलणार? तुला नाही बोलणार तर कोणाला बोलणार? ते झोपले आता दमून,
मी काम केलं तुम्हाला सांगतो, मला ना असं पूर्ण माझं अंग असं थोडं थसथस केल्यासारखं दुखल्यासारखं करतंय.
झोपायचा टाइम झाला, झोपी जाते ते. मग
मग मला जरा पडलोय मी नेमकंच. आणि हे बघा तुम्हाला सांगतो, मोबाईल हातात घेतला की लगेच काय ना काय मला सुरू होणार फायरिंग. तिचं झालं की ती शिवानीचं फायरिंग वेगळंच, ती वेगळंच बडबड बडबड सुरू मोबाईलचं. ती एक तर मोबाईल बघून देत नाही मला, मग मी व्हिडिओ बनवायचे
मोबाईल दिवसभर कोणीच नाही, जास्त वेळ नाही बघायचा मोबाईल. कामाश काम करा.
दिवसभर.
नाही मोबाईल कामाश काम करा, मोबाईल जास्त द्यायचा नाही, तिला बी नाही तुला बी नाही.
पण मला एवढं कळतं आता मोबाईलवरती थोडंफार काम होतंय ना माझं, तर मग मोबाईल बघणारच नाही यार मम्मी मी.
तुम्ही आता 12 वाजेपर्यंत जागतात, सकाळी उठत नाही तर
आज थोडी आहे.
मग
मी टीव्ही लावली, तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे बघा टीव्ही घेतली मी. ही आत्ता टीव्ही घेतलेली बरं, नाही तर आमच्या घरात होता डब्बा टीव्ही, त्याला फटका मारायला चालू व्हायची ती टीव्ही तसली. त्या टीव्हीतला सेटअप बॉक्स होता, तसली टीव्ही होती आमची. आता टीव्ही बघा बरं, किती छान टीव्ही आवडली असेल तर सांगा मला. मी टीव्ही घेतली आत्ताच आणि त्या टीव्हीमुळे मी मॅटर चालू होतो थोडा थोडा झाला की त्या टीव्ही.
मला नाही बघा वाटत, टीव्ही बघा वाटत नाही, पिक्चर बघा वाटत नाही, मला फक्त काम करा वाटतं बस.
मग टीव्ही मम्मी यार बघायसाठी घेतली यार मी टीव्ही. टीव्हीचा बी वेगळाच मॅटर, सगळ्याच गोष्टीमधून त्रास होतो मित्रांनो. काय करावं बरं सांगा बरं मला, ह्याच्यावरती उपाय द्या काहीतरी आता.
असं रात्रीच्या 12 वाजेपर्यंत कोण टीव्ही बघतं का? मग ती सकाळी उठत नाही लवकर, मग दुकानावर जावं लागतं, त्याच्यामुळे स्वयंपाक होत नाही,
अरे पण मग मी कुठं सकाळी खाल्लं होतं मम्मी?
मग सगळे उपाशी जातात ना मग सकाळी बी.
मग मी पण नाश्ता नव्हता केला डायरेक्ट.
मग
आणि मला माहित नसतं, तुम्हाला माहिती आहे बिझनेस म्हणजे दुकान म्हणजे कसं असतं माहिती आहे ना, चलतं कस्टमर येणार आपल्याकडे ते येतं. असं थोडी आहे की आपला ठराविक पेमेंट म्हणजे सॅलरी, आपला जॉब करणं वेगळं असतं आणि शॉप वेगळं असतं. तुम्हाला माहिती असेल, आता ज्यांचं शॉप वगैरे असेल त्यांना माहितीच असेल काय काय नाही. तर शॉप म्हणजे कसं असतं, माझा चेहरा बघून तुम्ही ओळखला असेल की याची तब्येत खराब आहे म्हणून जरासं.
आता पोट दुखतं बरं का मित्रांनो, सगळ्यांचं
हा?
पोट दुखतं, सगळ्यांचं दुखतं पोट, पण एवढं नाजूकपणा नाही करायचं. मग मी तिला ऐकत जेवायला बी देते तरी ती ऐकत नाही. पोट दुखतं ना मग.
मग आता मी काय करू बरं, मी काय करू मम्मी यार, मी दवाखान्यामध्ये बी घेऊन गेलो यार तिला.
मग आता दवाखान्यातून आणलं काय औषधं बिन ठेवू?
मग
तिच्यावरची औषधं मी पिऊ.
तुम्हाला सांगतो, औषध पण नाही घेत, काय करावं काय माहिती.
आमच्या काळात आम्हाला कोणी औषध बी देत नव्हतं. आम्ही आमच्याच भाकरी खाऊन उठून बसायचो.
तिला मी सांगितलंय आता काय आहे?
आम्हाला थोडी कोणी म्हणत होतं आयतं जेवा, काय ताट वाढून आणायचं. आम्ही तिला आयतं देऊन बी ती खात नाही.
समजून तर सांगावंच लागतं ना आता थोडंफार, काय ना काय, काय ना काय, काय करणार आहे.
मग
मला बा मला चिडचिड होते त्या गोष्टी. मला ना ना कामात मन लागत ना कशात मन लागत. मी काय करणार बरं? तुला मग या गोष्टी मम्मी तू तिला शिकवायला पाहिजे, तू तिला सांगायला पाहिजे गोष्टी.
मला तर अवघड होत होतं. मला चपात्या करता येत नव्हत्या तर मला चपात्या करता येत नव्हत्या पहिल्या, तर माझं लग्न झालं तर मला कोणी जेवायला पण देत नव्हतं.
हम्म.
रोजच वर्षभर तर वरण भातच खात होते मी.
हम्म. तरी बी मला स्वयंपाक येतो नशिबाने. मी तर असे भारी भारी आयटम खाऊ घालतो बाबा, तुम्हाला सांगतो मित्रांनो. काय नाही मग.
ती शेवटी वेळ कोणावर येते? तुझ्यावरच वेळ येते. कर स्वयंपाक आणि खाऊ घाला आम्हाला.
हम्म. हा?
<laughs> मग काय तर
मग काय करू बरं मी? कधी कधी तुम्ही बघितलं असेल त्या हिशोबाने मी पुलाव वगैरे करत होतो.
लय राग आला तर तुलाच बाहेर काढून देईन मग.
मग मीच स्वयंपाक करायला लागतो, मलाच बघावं लागतं.
जा.
चेहरा पण थोडा काळसर पडलाय.
करावं लागेल ना.
वैताग आलाय, काय करणार आहे. नुसतं काम काम चालू असलं ना, असं एकदम काम आलं ना दुकानाचं, तुम्हाला माहिती असेल ज्यांचं शॉप असेल हा का, ते परत रिपीट केलं मी. पण शॉपमध्ये कसं असतं, चलता कस्टमर म्हणजे रस्त्यावरती आपल्याकडं कस्टमर येत ना. जॉबचं कसं असतं, फिक्स सॅलरी असते, पण कस्टमर कधी जास्त कधी जास्त कधी कमी असं होतं. तर आता आज अचानकमध्ये बाहेरचं काम आलं. अचानक म्हणजे म्हणजे नेहमीच येत राहतं, दर 2-3 दिवसाला काही ना काही बाहेरून काम येत राहतं. तर आज होतं म्हणून म्हणलं केलं. आत्ता पण तुम्हाला सांगतो, जस्ट आता वाजले असेल किती, 8:30-9 वाजलेत. आणि 8:30-9 वाजल्यानंतर आता पण एक
आता वर जर समजा कधी वर पण बांधलेलं असतं, लय मोठ्या रूम असत्या, मग लय आवरावं लागतंय, मग होत नाही.
मग
ही वेगळी गोष्ट. हा.
जाऊ दे यार, मग मला वैताग आला, तू मला ती गोष्ट सांगूच नको, जाऊ दे. ती एक ती आता ती गेली बाहेर.
मग ती घरी आल्यावर बी बोलते ना, मी तिला सांगते ना सकाळी लवकर उठायचं.
मग तिला तू सांग तुझ्या भाषेत, मी नाही बोलत बाबा. मी काय सगळीकडूनच मीच पिसला जातो मला.
हा.
उगाच तिला बोला तिच्याकडून आणि तुला बोला तुझ्याकडून, मी कोणाची साईड घेत नाही.
तिला मी बोलणार. साईड घ्यायचं काही तर काही भांडणं लागलेत का तिचे आणि माझे?
नाही. अपन नहीं लेता है बाबा, अपन अपने साइड में खड़े हैं, अपन किसी के बीच में नहीं, अपन किसी के साइड में खड़े नहीं, अपन किसके वकील बनते नहीं.
मग
ते तू जाणं ती जाणं, तू तिला बोल. मला एवढं कळतं, डायरेक्ट ज्याचं त्याचं मॅटर असतं ना, डायरेक्ट आपण आपलं तोंडावर बोलायचं, साईडला होऊन जायचं, संपला विषय. उगाच रिकामा मनातल्या गोष्टी मनात ठेवत नसतो आपण.
ती आली आता.
मग काय करायचंय, आहे का नाही? ते भांडणाचं किरकिरीचे विषय सगळ्या गोष्टीचे.
काय आणलं?
फ्री भेट.
काय आणलं हे?
ग्लुकोज.
हे हे कशाला म्हणा, आमच्याकडे कुठं आणले का रे?
अहो, फ्री भेटली, फ्री.
तरी पण करायचं काय त्याला आपल्याला त्याला म्हणा.
राहू द्या ना, त्यात काय एवढं अवघडच आहे आता.
हे केवढ्याला दिलं?
हे कितीला दिलं? 40.
तर त्याला म्हणायचं ना, हे याचे पैसे भैया काटून घेणे, याच्यावरच दुसरं काही दे म्हणायचं.
असं कुठं असतं?
देत असते ती. आपल्याकडे आता स्केच पेन वापरणार कोण आहे? हे बघा, हे आणायचं सांगितलं हिला मेडिकल मधून, कारण हिला येत्या चक्रा. आता काय सांगावं नका बघू दे. हे काय आहे?
हे किती रुपयाचं
हे किती घ्यायच पेन आहेत? ती 1 2 3 4 5 6.
47 रुपये.
हा मग आता हे काय आहे? कोण वापरून याला? आणि आता एक ग्लास आण पाणी,
दुकानात कामाला येते नाही,
छोटा गिलास.
37 रुपयाचं.
बुकवर नंबर लिहायचे.
37.
आणि 60 रुपये म्हणले ती.
नाही, 7 नाही म्हणली,
60 रुपये म्हणले का मी?
मग 37 कितीवर किती असते?
37 म्हणली. 3 और 7. मला काटू सांगायला
मला वाटलं माहित नाही काय.
अवघडच आहे तुमचं.
तू मला हिशोब विचारतो दीपक. पाणी आण जा, अर्धा गिलास पाणी आण, एक चमचा आण.
तुमचा मुद्दा काय होता ते क्लिअर करा ना. तुम सांग ना, तू आता बोल ना.
ते सांगते मी, थांब आता तिला नरड्याच्या खाली ते उतरू तर दे आधी, दुखणार ते.
काय सांगायचं? काय आलं?
पाणी आण अर्धा गिलास, चमचा आणून पाणी आण.
काय झालं काय?
काय नाही झालं, आण पाणी आण म्हणलं. एवढंसं पाणी आणलं, काय देऊ आता हिला. मला जर आता कोणी म्हणलं ना एवढं पिऊन घ्या तर तेवढं पिऊन घेईन मी.
हा.
लयच अवघड बनलंय.
तू का प्यायला लागली पण ते ग्लुकोंडी कधी पितेत माहिती आहे ना तुम्हाला? सोमवार, आपलं सोमवार म्हणते, जेव्हा उन्हाळा असतो का तेव्हा ग्लुकोंडी पितेत माहिती का? कधी बी ग्लुकोंडी पित असते तो.
तुला कळतं काही त्यानं काय होतं तर? तिला आता कोणी बोलणार नाही, मी बोलणार आहे आता.
का
आता माया वाटा गेला ना, तुला बी हाणीन आणि तिला बी हाणीन आता. आणि सकाळी लवकर उठायचं शिवानी तो. किती वाजता? 6 वाजता.
पायाला मुंग्या आल्या आता.
पायाला मुंग्या नाही, तू पार चक्रा येत्या तुला, मुंग्या होत्या. दर एवढं पिऊन घे, घे पटकन पिऊन. मी म्हणलं ना ते एवढं पुढं पाण्यात टाकून पिऊन घेऊ शकते आता. घे गटा गटा पिऊन.
बोला ना, तुमचं मॅटर लवकर खिलास कारण काय तर टाइम संपत चालला ना माझा.
सांगायला ना मी तिला, ते पाय नरड्यात पाणी उतरत.
टायमिंग वाढायला लागलाय माझा.
ते सांगते सगळेजण व्हिडिओ वाढवा म्हणून.
मग का वाढवा एवढा असतो काय?
तुम्हाला प्यायचं का हो? सगळं पेली ना आता?
हम्म.
हे बिना म्हणल्याचं पाणी, पाणी घ्यायचं, हे 2 चमचे टाकायचं आणि पिऊन घ्यायचं रोज, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. नंतर सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
डॉक्टर.
आणि सकाळी लवकर उठायचं. तू जर सकाळी लवकर नाही उठली तर मग तिथून पुढं स्वयंपाक बी लवकर करायचा, सकाळी सगळे कामं लवकर आवरायचे, नंतर काही काम नसते दिवसभर तुला. मी एकदा दुकानावर गेलो तुला काय काम नाही. जेवण पण आमच्या सोबतच करायचं.
बरं मग.
तू जर नाही जेवली तर मग त्याच्या पुढचा पर्याय बी कळलं का आता?
पाय दुखत.
तू म्हणलं ना काय सांगू नका. हा ह्याला तर लगेच बाहेर काढून देईन मग मी.